Hi hello everyone, welcome back to our channel. आणि पहा, सुंदर अशी सकाळ झालेली आणि आपल्या घरामध्ये एवढं सगळं बाहेर निघालं आहे, म्हणजेच आपली चालली आहे बेबी शॉवरची तयारी. आणि आपल्याला घरामध्ये काही वस्तू घ्यायच्या होत्या, प्लस वॉशिंग मशीन जोडायची होती, तर त्या सगळ्या गोष्टींची तयारी चाललेली. आणि नंतर आम्ही वॉशिंग मशीन वगैरे जोडल्यानंतर आम्ही आलो होतो एका शॉपमध्ये, कारण आम्हाला पूजेचं सामान घ्यायचं होतं. तर आम्ही दोघं आलो होतो, कारण पिऊ पण येणार होती आणि मग पिऊला पण घ्यायला जायचं होतं, तर त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट शॉपमध्ये आलो. त्याच्यानंतर पिऊ संध्याकाळी आली. आल्यानंतर तिने मला बोलली की साक्षी, मी चपात्या लाटून घेते, तू तुझी मेहंदी वगैरे काढ, कारण मी सकाळचा स्वयंपाक वगैरे बनवलेला, भाजीचा वरण भात आणि भाजी पण बनवून घेतलेली, फक्त राहिलं होतं आपलं चपात्या बनवायचं. मी पीठ पण बनवून ठेवलेलं, फक्त लाटायच्या बाकी होत्या. तर पिऊ बोलली तुझी मेहंदी स्टार्ट कर तू बेबी शॉवरची आणि मी चपात्या लाटून घेते. तर बघा, आपल्या मेहंदी आर्टिस्ट पण आलेले आहेत आणि ती सुंदर अशी मेहंदी काढत आहे आणि आपण मेहंदीला सुरुवात देखील केलेली आहे. तर एक हात पूर्ण काढून झाल्यानंतर आम्ही थोडीशी क्लिप घेतली, कारण घरात आपल्या पाहुणे वगैरे आलते, त्याच्यामुळं इग्नोर करा इकडचं तिकडचं बॅकग्राऊंड, कारण सगळेजण खूप लेट झालता, त्याच्यामुळं सगळेजण येऊन कंटाळून जेवण करून डायरेक्ट झोपले होते. आणि पिऊची पण मेहंदी चाललेली, प्लस माझी बहीण आली होती, मावस बहीण, तर तिनेच हा व्लॉग कंटिन्यू केला किंवा तिनेच हा व्लॉग एवढे जेवढ्या पण क्लिप्स घेतल्या त्याच्यावरती आत्ता मी हा व्हिडिओ टाकते आहे, कारण खूप खूप धावपळ, खूप घाईघाई झाली आणि मग त्याच्यामुळं मला जास्त लक्ष द्यायला नाही झालं व्लॉगिंगकडे. त्याच्यामुळं जशा जशा क्लिप होतील तशा मग मी काढून घेतल्या. त्याच्यानंतर बघा, इथं पिऊ मॅडमच्या चपात्या पण झाल्या होत्या. तिला जिजूंचा कॉल आलेला, त्याच्यामुळं ती जिजूंसोबत बोलत बोलत चपात्या लाटत होती. तिला नको नको म्हटलं की माझी बहीण करेल किंवा मावशी पण आलेली, म्हणजेच यांच्या मावशी आलेल्या, माझ्या मावस सासूबाई, तर त्या पण बोलल्या, पण ती म्हटली तुम्ही पण कंटाळून आलाय, तुम्ही झोपून घ्या म्हटली, मी बनवते. मग तिने बनवलं. बनवून झाल्यानंतर आम्ही सर्वांनी जेवण केलं. जेवण झालं की तिने मला पाणी लावलं सगळं, ते जे आपण साखरेचं पाणी लावतो ते पाणी लावून घेतलं मेहंदीला, कारण लेट झालता, सगळ्यांना झोपायचं होतं आणि तिने तर तिची मेहंदी अजून स्टार्टच केली नव्हती, तिला तिची मेहंदी स्टार्ट करायची होती. तर बघा कशी वाटली मेहंदी बेबी शॉवरची, आवडली का? फोटोज तर मी नंतर टाकणारच आहे, पण आपली पिऊ आली तेव्हा पण मला जमलं नाही व्लॉग स्टार्ट करायला, तिच्या रिॲक्शन घ्यायला, कारण मी बाहेरच होते. सामान घ्यायचं होतं मला, साडी वगैरे घ्यायची होती बाहेरून, तर मी बाहेरच होते आणि पिऊ कधीच घरी आली होती, त्याच्यामुळं मला तिच्या त्या रिॲक्शन किंवा तिला मला ते घेणं झालंच नाही. ह्या आहेत आपल्या फौजींच्या मावशी. तर त्याच्यामुळे मी नंतर व्लॉग सुरू केला. पण नंतर आल्यानंतर पण तिने भरपूर काम वगैरे पण केलं आणि नंतर माझ्या ह्याला पाणी लावून, साखरेचं पाणी लावून नंतर ती बसली. स्माईल सांगावं लागत नाही, माझ्यापेक्षा मोठी स्माईल आहे तिची.
गप्प बाई. ते मुद्दाम म्हणते मला.
दिसली का तुम्हाला ही अनोळखी माणूस आलेलं कोण आहे ते? बऱ्याच जणांनी ओळखलं असेल अनोळखी माणूस कोण आलंय ते. आणि हे आमचं बबडं रूममध्ये झोपलं होतं. झोपेतच त्यांनी त्यांच्या पोझिशन चेंज केलेल्या, त्याच्यामुळे त्याची एक छोटीशी क्लिप आम्ही घेतली, कारण सगळे खूप जास्त हसत होते. त्याच्यानंतर हे आले आणि यांनी स्वतः पण जेवण केलं आणि त्यांचं जेवण झाल्यानंतर मग मला चारून घेतलं. त्याच्यानंतर ह्या मॅडम उठल्या आणि नंतर हिची नौटंकी सुरू झाली, कारण परत ती आता पिऊला मेहंदी काढून देतच नव्हती. पण तरी पण पिऊने तिला थोडीशी इकडे तिकडे नादी लावून मेहंदी काढायला सुरुवात करून घेतली, कारण आम्हाला लेट झाला होता आणि ती झोपेतून उठलेली तर ती लवकर झोपणारी नव्हती आता, त्याच्यामुळे तिला झोपवायचा विषयच नव्हता. पण माझी पूर्ण झालेली फ्रंटची आणि बॅकचीसुद्धा पूर्ण झाली होती मेहंदी. तुम्हाला दिसत असेल, कशी वाटली हे नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आपला एका मेहंदी आर्टिस्टचा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळं लेट झाला, कारण तिच्या अचानक तिच्या घरच्यांना हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं. सो त्याच्यामुळं तिला यायचं कॅन्सल झालं आणि तिला यायचं कॅन्सल झाल्यानंतर मग दुसरी खूप लेट म्हणजे उशीर. Engagement anniversary, happy engagement anniversary.
Same to you. Same to you.
ही बघा मेहंदी चालली, बेबी शॉवरची मेहंदी. Mau to be, dad to be, mom to be, Mau to be. आणि आमच्या निधुडीच्या हातावरती तो ती आमची छोटी दीदी असणार आहे, मोठी दीदी. ही माणूस फक्त तिला रडवते. तिकडे झोपलं.
ते बी घेऊ.
मग काय, आपण एवढ्या उशिरा जागे, 12:30 वाजले आता. बघा, कालचा व्लॉग तुम्ही पाहिला आणि आता कालचा व्लॉग मी आत्ताच इथे एंड करते, कारण काल आम्हाला मेहंदी काढायला वाजल्या रात्रीच्या 2, कारण माझी झाली ती एक 12:30 वाजता, पण बाकीचे काढत होते तर त्यांना खूप लेट झाला आणि त्याच्यानंतर आम्ही झोपून गेलो. आता झाली आहे सकाळ, आज आहे 15 ऑगस्ट, तर आजचा नवीन व्लॉग आपल्या दुसऱ्या लुकमध्ये किंवा नवीन सुरुवात होईल आजच्या व्लॉगला. तर हा व्लॉग इथेच एंड करते. बघा पिऊ वगैरे आली, पिऊने पण आल्यानंतर भरपूर कामं केली, घरात हेल्प केली, कारण इथं पण कोणी नाही आहे, गावाकडं आहे, कारण गावाकडच्या लोकांना घेऊन यावं लागणार आहे, त्याच्यामुळं आई वगैरे गावाकडेच आहेत.
तर ते सगळे आज येतील जरा वेळाने. तर आजचा नवीन ब्लॉग पण खूप खूप छान असणार आहे. आणि हा ब्लॉग पण कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जसं जमेल तसं घेते आहे, कारण घरात कामं खूप आहेत, धावपळ चालली आहे, त्याच्यामुळं लक्ष देणं होत नाही आहे. तरी पण आता कंटिन्यू होईल. तर चला हा ब्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटला सांगा, लाईक कमेंट शेअर करा, खूप सारं प्रेम द्या.